म्हणजे हे भारतातलं सगळ्यात पहिलं संविधान भवन आणि विपश्यना केंद्र होईल अध्यक्ष महोदय.
उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
अध्यक्ष महोदय, या भारतामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळ्यात पहिलं संविधान भवन आणि विपश्यना केंद्र उभं करण्याचं काम पिंपरी चिंचवड महापालिका करते अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेच्या माध्यमातून काम चालू झालेलं आहे. आणि मला माझी अशी अपेक्षा आहे की या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून राज्य सरकारने या संदर्भामध्ये आम्हाला या संविधान भवनासाठी म्हणजे हे भारतातलं सगळ्यात पहिलं संविधान भवन आणि विपश्यना केंद्र होईल अध्यक्ष महोदय. महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये पिंपरी चिंचवड शहराच्या संदर्भामध्ये हे संविधान भवन आदर्श राहील.
हेमंत ओगले.
अध्यक्ष महोदय, मला सांगायला फार अभिमान वाटतो, अमृत महोत्सव आपण साजरा करतोय. संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या अमृत महोत्सव आपण साजरा करतोय.
आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.